Maratha आरक्षणाच्या आंदोलनात गेल्या काही दिवसात घडलेल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आंदोलन ताणत चाललंय. राज्यभरातील Maratha समाज आक्रमक होत चाललाय आणि नेत्यांकडून होणाऱ्या वक्तव्यामुळे आंदोलन आणखी तापतंय. पण या आंदोलनाविषयी आणि मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी नेमकं कुणी आणि काय म्हटलंय, त्यावर मनोज जरांगे पाटलांनी काय प्रत्युत्तर दिलंय आणि त्याचा परिणाम आंदोलनावर कसा झालाय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. सर्वात आधी भाजप आमदार sanjay kenekar यांच्या विधानाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी मनोज जरांगे पाटलांवर आरोप करत म्हटलं की जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब आहे. त्यांच्या मते शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध वैयक्तिक द्वेषातून जरांगे पाटलांना पुढे ढकललंय. त्यांनी स्पष्ट केलं की हा सुसाईड बॉम्ब शेवटी उलटवून फडणवीसांच्या विरोधकांनाच फटके देईल. एवढंच नाही तर त्यांनी हेही म्हटलंय की जरांगे आंदोलनामुळे मुंबईकरांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रोजच्या प्रवाशांचं जीवन विस्कळीत होत आहे, पण आंदोलनाला थांबवण्याची जबाबदारी घेतली जात नाहीये. त्यांच्या या भाष्याने आंदोलनकर्त्यांमध्ये संताप उसळलाय. यावर मनोज जरांगे पाटलांनी लगेचच प्रत्युत्तर देत ठाम भूमिका मांडली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही कोणाच्याही हातातलं प्यादं नाहीये. शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब असं म्हणणं ही Maratha समाजाची घोर बदनामी केली जाते. आरक्षण ही आमची न्याय मागणी आहे आणि ती मिळेपर्यंत आमचं उपोषण थांबणार नाहीये. जरांगे म्हणालेत की आम्ही आंदोलन शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, तरुणांच्या भविष्यासाठी करतोय, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. यानंतर चर्चेत आले ते भाजपचेच नेते शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. त्यांनी केलेलं वक्तव्य अधिकच वादग्रस्त ठरलं. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी म्हटलं की फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतात, पण कायदेशीर दृष्ट्या Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळणं अशक्य आहे. त्यांनी थेट असा आरोप केला की हे आंदोलन हे केवळ राजकारण आहे, गावचं सरपंच पद मिळवण्यासाठीची धडपड आहे इतकंच. त्यांच्या या विधानामुळे आंदोलनकर्त्यांचा रोष दुपटीने वाढला. मनोज जरांगे पाटलांनी पलटवार करत विचारलं की चंद्रकांत पाटील यांना अक्कल आहे का? त्यांना जर खरोखर अक्कल असती तर समितीतून त्यांना बाहेर काढलं नसतं. त्यांनी पुढे असं म्हटलं की विनाकारण Maratha समाजाला बदनाम करू नका, आमच्या राजघराण्याची टिंगल करू नका, कारण हा समाज अन्याय सोसू शकतो पण अपमान सहन करू शकत नाही. त्यांच्या या विधानामुळे जनतेत चांगलाच उत्साह आणि आक्रमकता वाढली. यानंतर परिस्थिती चिघळू नये म्हणून चंद्रकांत पाटील यांनी भूमिका सौम्य करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की जरांगे हे माझे चांगले मित्र आहे, आमच्यात भांडण लावू नका. ते म्हणाले की सरकार प्रयत्न करतंय ओबीसी मधून किंवा कुणबीतून कायदेशीर मार्गाने आरक्षण मिळवून देण्यासाठी काम सुरू आहे. पण त्यांचं पहिलं विधान इतकं तीव्र होतं की आंदोलनकर्त्यांचा विश्वास त्यांच्या शब्दांवर बसला नाही. पुढे रंगमंचावर आले ते भाजपचेच नेते nitesh rane. त्यांच्या आक्रमक शैलीची सर्वांना माहिती आहे आणि यावेळीही त्यांनी तशीच तिखट प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी आरोप केला की जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मातोश्रीबाबत अपशब्द वापरले आहेत. राणे म्हणाले की जे रक्ताने खरे मराठा असतात ते कधीच कुणाच्या आईबद्दल असे शब्द वापरत नाही. त्यांनी थेट इशारा दिला, जर पुन्हा आईविषयी बोलला तर जीभ हातात देण्याची ताकद आमच्याकडे आहे. त्यांच्या धमकीमुळे वातावरण अधिकच पेटलं. यावरून जरांगे पाटलांनीही शांत बसायचं टाळलं. त्यांनी nitesh राणेंना प्रत्युत्तर देताना चिंचुंद्री ही उपमा वापरली. ते म्हणाले की चिंचुंद्रीचे पाय मोजता येत नाही, तिचं भाषण काय असे हे समजत नाही आणि ती सर्व ऋतूंमध्ये लाल असते. या उपमेतून त्यांनी थेट nitesh राणेंवर निशाणा साधला. त्यांनी पुढे स्पष्ट सांगितलं की आंदोलन संपल्यानंतर त्या चिंचुंद्रीकडे लक्ष देऊ, पण आता मात्र आमचा संपूर्ण फोकस Maratha समाजाला न्याय मिळवून देण्यावर आहे. त्यांनी सरकारलाही इशारा दिलाय की राणेंना आवरा आणि चांगला दम द्या. या सगळ्या वक्तव्यांमुळे आंदोलन आणखी चिघळत चाललंय. sanjay kenekar यांचा सुसाईड बॉम्बचा आरोप, चंद्रकांत पाटील यांचा आरक्षण कायदेशीरदृष्ट्या अशक्य असल्याचं विधान, nitesh राणेंचं जीभ कापण्याचं वादग्रस्त वक्तव्य आणि जरांगे पाटलांनी केलेली तिखट पलटवार, या सगळ्यांमुळे जनतेच्या भावना चांगल्याच ढवळून निघतात. दुसरीकडे जरांगे पाटलांनी ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलंय की आरक्षण मिळेपर्यंत उपोषण सुरूच राहील. आंदोलनाला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. गावागावातून लोक जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहत आहेत आणि राज्य सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. तर सरकारकडून सतत आश्वासनं दिली जात आहेत, विविध समित्या बसवल्या जात आहेत, पण प्रत्यक्ष आरक्षणाबाबत ठोस निर्णय न झाल्यानं समाजाचं मनोधैर्य खचतंय. याच काळात नेत्यांकडून होणाऱ्या वादग्रस्त विधानांनी आंदोलन आणखी चिघळतंय. एकीकडे जनतेचा संताप आणि दुसरीकडे राजकीय नेत्यांची वादग्रस्त विधानं, यामुळे वातावरण चांगलंच तणावपूर्वक झालंय. जरांगे पाटील मात्र आपल्या मागण्यांवर ठाम आहेत आणि ते स्पष्टपणे सांगतात की आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच या भाजप नेत्यांमुळे जरांगे पाटलांचं आंदोलन चिघळतंय का? कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.